बातमी आहे सूरज चव्हाणच्या लग्नाची. गर्दीतून वाट काढत नवरदेवाचा घोडा आला. शेवटच्या अक्षता पडताच एकच जल्लोष. पुरंदरमध्ये गोरज मुहूर्तावर सूरज चव्हाण संजनाचा विवाह सोहळा संपन्न. 29 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 वाजताच्या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडला. बिग बॉस सीझन 5चा विजेता सूरज चव्हाण 29 नोव्हेंबरला लग्न बंधनात अडकला. अतिशय थाटामाटात झापूक झुपूक सूरज चव्हाणच्या या लग्न सोहळ्याचा बार उडाला. सूरजच्या लग्नाची गेल्या काही दिवसांपासून एकच चर्चा आहे. त्याच्या लग्नातील हळद, मेहंदी, प्री वेडिंग शूट ते अगदी वरातीपर्यंतचे फोटो चाहत्यांनी अक्षरशः उचलून धरले होते. घोड्यावर नवरदेव म्हणून लग्न मंडपात गुलीगत एंट्री घेतलेला सूरज गर्दीतून वाट काढत पुढे गेला, बोहल्यावर चढला आणि उपस्थित असंख्य जवळच्या लोकांनी जल्लोषात त्याचं लग्न लावलं. सूरज चव्हाण आता पुरंदरचा जावई झालाय. पुरंदर तालुक्यातील भिवरी येथील संजना गोफणे हिच्याशी त्याचा विवाह सोहळा पार पडला. पुरंदर तालुक्यातील खळद येथील माऊली गार्डन या मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात सूरज चव्हाणचा विवाह सोहळा पार पडला. 29 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 वाजताच्या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडला. लग्नामध्ये सूरज आणि संजना या दोघांनीही पारंपरिक लुक केला होता. संजनाने निळ्या रंगाची देखणी साडी नेसली होती. सोनेरी रंगाचा शेला, नथ, हिरवा चुडा आणि दागिने असा लुक होता. तर सूरजने पांढऱ्या रंगाची जोधपुरी घातली होती. दोघेही लग्नात खूप खुश दिसत होते. सोशल मीडियावर दोघांच्याही लग्नाचे फोटो धुमाकूळ घालत आहेत. Bigg Boss fame Janhvi Killekar करवली म्हणून प्रत्येक विधीमध्ये दिसली. सूरजच्या लग्नात बिग बॉसच्या घरातील धनंजय पवार, पॅडी यांच्यासह अनेक राजकीय मान्यवरही सहभागी झाले होते. अनेक इन्फ्लुएन्सर्सने सूरजच्या लग्नात हजेरी लावली होती. गेल्या काही दिवसांपासून सूरजच्या लग्नापूर्वीच्या विधी सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या होत्या. संजनाने सूरजच्या गळ्यात वरमाला घालताच त्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत. भाऊचं करिअर पण झालं आणि लग्नही झालं असं कॅप्शन देत चाहत्यांनी कमेंट करत सूरजला शुभेच्छा दिल्या आहेत. सूरज चव्हाण आणि संजना गोफणे या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. संजना ही सूरजच्या चुलत मामाची मुलगी आहे. टिकटॉक वर म्हणून स्टार असलेला सूरज बिग बॉस सीझन 5च्या मध्ये आला. त्याच्या गुलीगत स्टाईलमुळे महाराष्ट्रातील प्रेक्षकांच्या घराघरात बिग बॉसच्या मनामनात तो पोहोचला आणि महाराष्ट्रभर त्याने नाव कमावलं. आता सूरजचं झालं अशा पद्धतीने हा विवाह सोहळा.
वेड्या बहिणीची वेडी माया, जान्हवी किल्लेकरने सूरज चव्हाणच्या लग्नात गिफ्ट दिली महागडी वस्तू, नवरदेव पाहतच राहिला. अभिनेता आणि बिग बॉस मराठी 5चा विजेता सूरज चव्हाण याचे 29 नोव्हेंबरला लग्न झाले. या सोहळ्यात उपस्थित असणाऱ्या जान्हवी किल्लेकरने त्याला एक महागडे गिफ्ट दिले आहे. बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण याच्या लग्नाची गेल्या अनेक दिवसापासून चर्चा सुरू होती. त्याने 29 नोव्हेंबर रोजी त्याच्या चुलत मामाची मुलगी संजना गोपने हिच्यासोबत लग्न केले. या लग्न सोहळ्याची पत्रिका व्हायरल झालेली, ज्यात अनेक सेलिब्रिटी यामध्ये सहभागी होणार असल्याचे समजले होते. परिणामी मंडपात मोठी गर्दीही होती. लग्न थाटामाटात जरी पार पडलं असलं तरी मोठा गोंधळही पाहायला मिळाला. या सगळ्या गोंधळात अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने विशेष लक्ष वेधून घेतले. गोंधळ नियंत्रणात आणण्यासाठी माईकवरून उपस्थितांना विनंती देखील व वजा दम देखील दिला. ते सूरजच्या लग्नात मिरवण्यापर्यंत जान्हवीने पुढाकार घेतला होता. शिवाय तिने लाडक्या भावाला महागडं गिफ्टही दिलं. बिग बॉस मराठी 5च्या घरात विरोधात स्पर्धा करताना त्यांनी एकमेकांना बहीण भाऊ मानले होते. तेच कर्तव्य निभावताना जान्हवी किल्लेकर दिसून आली. सूरजच्या लग्न सोहळ्यात हळद साखरपुड्यापासून ते वरातीत नाचण्यापर्यंत जान्हवी सहभागी झाली होती. सूरजचे लग्न लागल्यानंतर तिने एक खास व्हिडिओही शेअर केला होता, ज्यात तिने त्याला दिलेल्या गिफ्टची झलक पाहायला मिळाली. जान्हवीने सूरजला या कार्यक्रमानिमित्ताने सोन्याची अंगठी भेट म्हणून दिली. जान्हवीने दिलेल्या या महागड्या गिफ्टमुळे सूरजच्या चेहऱ्यावरही आनंद दिसून आला. तिने अंगठी आवडली का विचारताच त्याने होकारार्थी उत्तर दिलं. बहीण आणि भावाचा हा खास क्षण शेअर करताना जान्हवीने असे कॅप्शन दिले की, माझ्या आयुष्यातील खास माणसासाठी खास गिफ्ट. यानंतर तिने या सूरज आणि संजना या नवदाम्पत्यासोबत फोटो देखील काढले. अनेकांनी जान्हवी या सर्व कार्यात उत्साहाने सहभागी झाल्याबद्दल तिचे कौतुक देखील केले आहे.